नमस्कार मित्रांनो, मी गणेश देवकते आपलं पुन्हा एकदा स्वागत करतोय Marathi Mahiti Wala या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, जे पण बांधकाम कामगार आहेत त्यांना दिवाळीसाठी भांड्यांचा संच मिळणार आहे, भांड्यांची किट मिळणार आहे आणि याच्यासाठी अर्ज चालू झालेले आहेत मित्रांनो. आणि या अर्जासाठी मित्रांनो तुम्ही तुमच्या मोबाईलवरून पण फॉर्म भरू शकतात आणि ते फॉर्म भरण्यासाठी मित्रांनो तुम्हाला अर्ज कसा करायचा आहे, याच्यासाठी पात्रता काय काय राहणार आहे आणि कागदपत्रे कोणते कोणते लागणार आहेत, संपूर्ण जी माहिती आहे व सविस्तर प्रोसेस आहे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि मित्रांनो, तुम्ही या भांड्याच्या संचासाठी पात्र आहेत किंवा नाही हे जर चेक करायचं असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये लिंक टाईप करा, मी तुम्हाला त्या वेबसाईटची लिंक पाठवून देणार आहे. त्यावरती जाऊन तुम्ही आधार कार्डचा नंबर टाकून या भांड्यासाठी तुम्ही पात्र आहेत किंवा नाही हे तुम्ही घर बसल्या तुमच्या मोबाईलवरून पण बघू शकता. तर मित्रांनो, याच्यासाठी अर्ज कसा करायचा आहे हे आपण लगेच बघणार आहोत. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला इथं काही थेरॉटिकल माहिती आणि जी बेसिक माहिती आहे ती माहिती असणं गरजेचं असतं मित्रांनो. आता इथे बघू शकता भांडे मिळवण्यासाठी ऑनलाईन अर्ज प्रक्रिया कशी आहे. पहिला जो टप्पा आहे मित्रांनो, तुम्हाला खालील वेबसाईटला भेट द्यायची आहे. या वेबसाईटला भेट द्यायची आहे मित्रांनो. आणि जो दुसरा टप्पा राहणार आहे त्यानंतर त्यामध्ये आपण लॉग इन आणि जे नोंदणी आहे ते करणार आहोत. आता जर तुम्ही आधीच नोंदणीकृत बांधकामगार असाल तर तुम्हाला या पोर्टलवरती नोंदणी करायची गरज राहणार नाही. मित्रांनो, वर्कर रजिस्ट्रेशन करण्यासाठी तुम्हाला यावरती क्लिक करायचं आहे वरील वेबसाईटवरती गेल्यानंतर, आणि तुमचा जो नोंदणी क्रमांक आहे व आधार क्रमांक तिथे तुम्हाला टाकण्यासाठी एक ऑप्शन दिसेल, तो तुम्हाला तिथे टाकून घ्यायचा आहे. एक पासवर्ड तयार करून तुमचा जो लॉग इन I D आहे तो तुम्हाला क्रिएट करायचा असतो तिथून. जर तुम्ही नवीन असाल तर मित्रांनो न्यू वर्कर रजिस्ट्रेशन यावरती क्लिक करून तुमची नोंदणी पूर्ण करून घ्यायची आहे. आणि जो तिसरा टप्पा राहणार आहे योजना निवडायचा, हा टप्पा राहत असतो मित्रांनो. लॉग इन झाल्यानंतर तुम्हाला स्कीम आणि योजना मराठीमधून जर तुम्ही अर्ज भरत असाल तर असं दाखवून या विभागात तुम्हाला जायचं आहे. त्यानंतर त्यात जे भांडे वितरित योजना असं दाखवून किंवा अनटिलेस स्कीम असं असतं तिथं तुम्हाला ते शोधायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला अप्लाय नाव वरती क्लिक करायचं आहे आणि अर्ज करा हे असं बटन दिसेल तुम्हाला, त्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. जो चौथा टप्पा राहणार आहे अर्ज करा किंवा फॉर्म भरा असा दिसेल, त्यावरती तुम्हाला जायचं आहे मित्रांनो. आणि तुम्हाला जी खालची माहिती आहे ती भरायची आहे, जसं की तुमचं नाव व पत्ता भरायचा आहे, कामगार नोंदणीचा क्रमांक टाकायचा आहे, आधार क्रमांक टाकायचा आहे आणि त्याच्यानंतर मोबाईल नंबर तुम्हाला तिथे टाकून घ्यावा लागत असतो. ते झाल्यानंतर कौटुंबिक माहिती टाकायची, आवश्यक कागदपत्रे अपलोड करा, खाली माहिती दिले असते मित्रांनो. तिथे बघू शकता कोणते कोणते आवश्यक कागदपत्रे आहेत ते तुम्हाला अपलोड करावे लागतात. आता खाली कागदपत्रे स्कॅन करावे लागते. तुम्ही जर फोटो व्यवस्थित काढले तर तुम्हाला ते अपलोड केले तरी चालत असतात. फक्त ते जे डॉक्युमेंट तुम्ही अपलोड करता मित्रांनो ते तुम्हाला जे आहे ते क्लिअर समोरच्याला दिसेल असे डॉक्युमेंट अपलोड करा. काही वेळेस काय होतं, एखादा डॉक्युमेंट आहे ते तुम्हाला दिसत नाही, समोर जे साहेब असतात आपले जे फॉर्म व्हेरीफाय करतात, त्यांना दिसत नाही, त्यामुळे काय होतं की ते डिटेल न दिसल्यामुळे तो फॉर्म तिथं पेंडिंगला पडून जातो. तुम्हाला लवकरात लवकर प्रोसेस करायची असेल आणि या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला सर्व माहिती व्यवस्थित आणि क्लिअर भरणं हे गरजेचं असतं. त्यानंतर आधार कार्ड टाकायचे आहे, स्वतःचे व पत्त्याचा पुरावा हा तुम्हाला तिथे टाकून घ्यावा लागतो. नंतर कामगार नोंदणी प्रमाणपत्र म्हणजेच तुम्हाला ते रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट इथं लागत असतं. एक पासपोर्ट साईजचा फोटो तुम्हाला इथं लागत असतो. ते झाल्यानंतर एक बँक पासबुकची झेरॉक्स तुम्हाला अपलोड करावी लागते. त्यामध्ये तुमचा खाते क्रमांक, I F S C code clear दिसला पाहिजे आणि सोबतच तुमचं जे खातं आहे ते आधार कार्डशी लिंक पाहिजे मित्रांनो, तरच तुम्हाला या योजनेचा लाभ भेटत असतो. आता स्वघोषणा प्रमाणपत्र तुम्हाला तिथे डाउनलोड करावं लागतं. त्यावरती तुमचं जे घोषणापत्र आहे नाव टाकून जे डिक्लरेशन आहे ते ॲक्सेप्ट करून तुम्हाला तिथे ते अपलोड करावं लागतं. आता सहावा टप्पा म्हणजे सबमिट करा आणि जी स्लिप भेटते ती डाउनलोड करा, असा भेटणार आहे तुम्हाला. सर्व माहिती भरल्यानंतर क्रॉस चेक करायची आहे आणि नंतर सबमिट करा बटनावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. नंतर मित्रांनो तुम्हाला एक अर्ज क्रमांक मिळतो आणि एक स्लिप डाउनलोड होते, त्याची प्रिंट काढून किंवा सेव्ह करून तुम्ही ती ठेवू शकता. प्रोसेस झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला जो सातवा टप्पा आहे म्हणजेच अर्जाची स्थिती तपासायची आहे. आता मित्रांनो मी अर्ज करतात आणि तो अर्ज चेक करण्यासाठी तुम्हाला जे स्टेटस आहे ते चेक करावं लागतं. आता तुम्हाला अर्ज सबमिट झाल्यानंतर एक ऍप्लिकेशन I D मिळाला असेल तो तुम्हाला ते स्टेटस जिथं चेक करतात तिथे टाकायचं आहे. त्यानंतर तुमचं जे स्टेटस आहे अप्रूव्हल मध्ये येतं, तुम्हाला तिथं स्टेटस व्हेरीफाय झाल्यानंतर आता हे भांडे आहे ते तुम्हाला कसे मिळतात हे तुम्हाला मी थोडक्यामध्ये सांगणार आहे. आता अर्ज मंजूर झाला म्हणजेच अप्रूव्हल झाल्यानंतर जे लेबर वेलफेअर ऑफिस आहे यांच्याकडून तुम्हाला एक एस एम एस प्राप्त होतो किंवा कॉल येतो. सहसा मित्रांनो तुम्हाला डायरेक्ट कॉल येतो. त्यानंतर तुम्हाला जे भांडे आहे प्रत्यक्षात वितरित केले जातात. कधी कधी मित्रांनो तुम्हाला कॉल येण्या अगोदर एखादा एस एम एस येतो आणि त्यामध्ये तुम्हाला एखादी तारीख कळवली जाते आणि किट घेऊन जायची ती तारीख देण्यात येत असते. त्यालाच आपण अपॉइंटमेंटची तारीख असं म्हणतो किंवा अपॉइंटमेंट डेट पण असं म्हणतो मित्रांनो. जे सर्व कामगार आहे मित्रांनो या योजनेचा अशा प्रकारे लाभ घेऊ शकता. घरबसल्या तुम्ही अर्ज करू शकता. जर तुम्हाला घरबसल्या अर्ज करायचा जमत नसेल तर जवळच्या सायबर कॅफेमध्ये, सी एस सी सेंटरमध्ये किंवा सेतूमध्ये जाऊन तुम्ही हा अर्ज करून दिवाळीसाठी जे तुम्हाला भांडे वितरित होणार आहे त्याचा तुम्ही लाभ घेऊ शकता. मित्रांनो ही काही महत्त्वाची अपडेट होती. ही जर अपडेट तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा. अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. त्याच्यासाठी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.